नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे अवधूत ॲग्रोमार्ट यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण जर हरभरा लागवड केली असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला आता अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. वातावरण एकंदरीत ढगाळ, अळीचा प्रादुर्भाव जास्त येत आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला एक महत्त्वाची फवारणी घेणं आवश्यक आहे, जेणेकरून रोगप्रतिकार क्षमते आणि आपले जे घाटे ते चांगल्या प्रकारे मजबूत झाले पाहिजे, चांगली साईज वाढली पाहिजे. त्यासाठी कोणती फवारणी घ्यावी ते आपण सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळ शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, एकंदरीत तुम्ही हा जो हरभरा बघत आहे, तर काबली हरभऱ्यासाठी आपल्याला फवारणी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं उत्पादनात चांगली वाढ झाली पाहिजे आणि उत्पादनात वाढ झाली तर आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये. तर मित्रांनो, यासाठी जर आपल्याला बघू शकता, हा जो हरभरा आहे याच्यामध्ये आता फुल अवस्थेमध्ये आहे आणि काही घाटे भरायला सुरुवात झाली आहे. तर यासाठी मी फवारणी घेणार आहे टाटा बार. टाटा बार फवारणी घेताना त्याचं प्रमाण तुम्हाला वापरायचं आहे 15 लिटर पंपासाठी 40 ते 50 ml आणि जर तुमच्याकडे टाटा बार उपलब्ध नसेल तर तुम्ही 5234 या विद्राव्य खताचा वापर करू शकता, जेणेकरून खताचा वापर केल्यानंतर फुलाचं रूपांतर चांगल्या दाणेमध्ये भरून येतं आणि जे दाणे भरायला सुरुवात झाली ते चांगल्या प्रमाणे मोठी साईज बनते. तर मित्रांनो, हे झालं आपल्याला फुलावस्थेमध्ये आणि घाटी भरण्याच्या वेळेस. आणि याच्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव जर असला तर अळीसाठी कोणते कीटकनाशक वापरावे, जेणेकरून बरेच शेतकरी महागडे औषध फवारणी करत नाही, तर त्यांना स्वस्त आणि चांगल्या किमतीमध्ये रिझल्ट देणारे औषध पाहिजे. त्यासाठी तुम्ही इमेबॅक्टिन वापरू शकता. 15 लिटर पंपासाठी तुम्ही 10 ते 15 ग्रॅम याचा वापर करा किंवा प्रोपेक्स याचा जर वापर करत असाल तर शेतकरी मित्रांनो, प्रोपेक्स फुल अवस्थेमध्ये जर मारत असाल तर तुमचे जे फुलाची संख्या आहे ती कमी होऊ शकते. त्यासाठी जास्त हाड औषध कमी वापरा, तर जेणेकरून तुमची फुलाची संख्या ही गळ कमी होणार नाही. तर मित्रांनो, यासाठी फवारणी घेताना जर ढगाळ वातावरण असेल त्याच्यामध्ये एखादं बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. रोको झालं, त्याच्यानंतर रेडोमिट गोल्ड झालं किंवा मॅनकोजप हे तुम्ही वापर करू शकता. याचं जे प्रमाण आहे 30 ते 40 ग्रॅम तुम्ही 15 लिटर पंपासाठी वापर करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत हरभरा पिकावरती जर तुम्ही ही फवारणी केली तर उत्पादनात तुमचे निश्चित वाढ होणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळ शेतकऱ्यांना शेअर करून व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.